ओम साईराम मित्रांनो, शिर्डी परिक्रमा उत्सव 2024 हा आज कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. भरपूर प्रमाणात गर्दी झाली होती या कार्यक्रमात. हा कार्यक्रम साईबाबांपासून चालू झालेला आहे, पण त्याचे आता जे काही महत्त्व आहे, जसं लोकांना समजतं आहे तसं तसं लोकांचं येण्याचं प्रमाण व गर्दीचं प्रमाण वाढत आहे. लाखो लोक या साई परिक्रमामध्ये सहभागी होत असून साईंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळावं व शिर्डीस ज्याचे लागतील पाय टळतील अपाय सर्व तयांचे, या बाबांच्या वाक्यानुसार खरोखरच मला आज याची अनुभूती आली. मी आज आम्ही दोघं जोडीने साई परिक्रमा करण्यासाठी शिर्डीला येवल्याहून शिर्डीला सकाळीच उठून आलो होतो. 5:30ला खंडोबा मंदिराजवळून परिक्रमा चालू झाली. या परिक्रमामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रथ, डीजे, बँड पथक, शाळेची मुले असे वेगवेगळे कला सादर होत होत्या. अयोध्येचे देखावे होते, सीताराम जिवंत देखावे होते, साईबाबांच्या वेशभूषेतले देखावे होते. यातले आंध्रातील जे वाद्य होतं त्याचं पण याचे कलाकार आपली कलाकारी प्रस्तुत करत होते. तसेच काशी विश्वनाथ मंदिरातील डमरू पथक हे सुद्धा आपली कला यात सादर करत होते. लहान मुले, लेझिम पथक, NCC, scout, guide तसेच लोकल ग्रामस्थ यात सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. त्याचप्रमाणे लोकलप्रमाणेच बाहेरगावचे सुद्धा लांब लांबून पुणा, मुंबई व भारताच्या अनेक कानाकोपऱ्यातून लोक या पदयात्रेसाठी आलेले होते, ज्याचा अनुभव हा एकदम रोमांचक होता. तो शब्दांतून सांगण्यासारखा नाही आहे. जे या पायी परिक्रमेत स्वतः सहभागी होतील त्यांनाच याचा अनुभव येतो. आणि साईबाबा हे खरोखरच एक मोठे संत होऊन गेलेले आहे आणि त्यांचा वास जो काही आहे तो आज पण आपल्याला साक्षात अनुभव देतो. बाबांनी जे काही कार्य केलेले आहे, श्रद्धा आणि सबुरी याची शिकवण ठेवून त्यांनी.
भक्त आणि त्यांचा प्रसार हा आज भारत व भारताबाहेर सुद्धा झालेला आहे. मित्रांनो, साई परिक्रमा ही वर्षातून फक्त एकदाच येते, 13 तारखेला. 13 फेब्रुवारी लक्षात राहायची तारीख ठेवा, सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि 13 फेब्रुवारीला आहे ना प्रत्येकाने येण्याचा प्रयत्न करायचा. सकाळी 5:30 वाजता खंडोबा मंदिर बस स्टँड जवळच आहे ना, तिथून चालू होती परिक्रमा. 15 किलोमीटरचा पूर्ण शिर्डी परिसराला राऊंड असतो. पूर्ण रस्त्याने तुम्हाला कुठेही थकवा जाणार नाही. लहान मुले, स्त्रिया, म्हाताऱ्या माणसं, बाया सर्व एकदम आनंदाने त्यात सहभागी होत असतात. सर्व त्याचा एकदम मनमुराद आनंद लुटत पायी चालत असतात. या परिक्रमेचं आयोजन शिर्डीतील ग्रीन फील्ड या सामाजिक संस्थेने केलेले आहे आणि खरोखरच त्याचं नियोजन एकदम चांगल्या प्रकारचं आहे. सर्वजण एका शिस्तीत लाईन दोरीत एकदम चालत असतात परिक्रमेमध्ये. कोणी मागे पुढे न करता, गोंधळ न घालता जो तो चालत असतो. यात ही जी मशाल दिसती, ही मशाल आणि पूर्ण 15 किलोमीटरच्या परिक्रमेमध्ये न विसता अखंड अविरत पायी चालत मशाल घेऊन लोक जात असतात. आणि साईनाथ महाराज की जय, साईबाबा की जय, ओम साईराम अशा घोषणा देत, अशा साईनामाचा गजर करत ही परिक्रमा चालू असते. आणि जागोजागी तुम्हाला या परिक्रमेचे बॅनर लागलेले दिसतील स्वागतासाठीचे. जे काही तिथले कार्यकर्ते आहे प्रत्येक गावचे, त्यांनी लावलेले असतात. तसे प्रत्येक रोडवर, रोडच्या पूर्ण परिक्रमाच्या रोडवर तुम्हाला अखंड रांगोळी दिसेल. कुठेही त्यात ये असं नाही की इथे रांगोळी नाही, पूर्ण पूर्ण परिसर हा रांगोळीमय, एकदम सुंदर अशा रांगोळी काढलेल्या असतात. आणि त्याचप्रमाणे पूर्ण प्रत्येक अंतरावर चहा, कॉफी, नाश्ता, फराळ, केळी, वेपर्स, चिक्की, चॉकलेट असे भरपूर प्रमाणात पदार्थ वाटण्यासाठी तुम्हाला जागोजागी स्वयंसेवक उभे असतात, जे की स्टॉल लावून आपली सेवा करत असतात. आणि तुम्हाला पाण्याच्या बाटल्या, इतर काही जे फराळाचे साबुदाणा खिचडी, वडापाव, सर्व प्रकारचे पदार्थ, ज्यूस वगैरे सर्व असा थकवाच येऊ देत नाही की आपल्याला तहान लागेल की काय होईल. सर्व सेवा आपल्याला या सेवाभावी संस्थांतर्फे उपलब्ध होत असतात. आणि स्त्रियासुद्धा एकदम आनंदाने यात आपल्या परिक्रमात पायी चालत असतात. कोणाच्याही चेहऱ्यावर थकवा किंवा आपण दमलो आहे असा हा भाव जाणवत नाही. सर्वजण साईनामाचा गजर करतच प्रत्येक पाऊल चालत असतात. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान या युक्तीप्रमाणे प्रत्येक अंतरावर तुम्हाला घरांसमोर मंडप बांधलेले, छत टाकलेले दिसतील आणि त्यासमोर हे काही फराळ वाटप, खिचडी वाटप, पोहे वाटप, इडली असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ हे वाटले जात असतात. आणि त्यात प्रत्येकजण हा प्रत्येक ज्याला ज्याप्रमाणे वाटेल तसं थोडे खाऊन परत आपल्या मार्गिकेने साईनामाचा गजर करत पुढे चालत असतो. अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपल्या विठ्ठलाची पंढरीची वारी चालते, ज्यात जसे तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन महिला चालतात, त्याप्रमाणे या आपल्या साई परिक्रमेमध्ये सुद्धा काही महिला आपल्या डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन साईनामाचा गजर करत आपले एक एक पाऊल पुढे टाकत चालल्या होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद एकदम ओसंडून वाहत होता. आणि काही स्त्रिया डीजेच्या तालावर नाचण्याचा आनंद सुद्धा घेत होतात. ही जी काही लहान मुले टाळ मृदुंग घेऊन गळ्यात हरिनामाचा गजर करत, साईनामाचा गजर करत पायी पायी चाललेली आहेत, ती मुले मित्रांनो बीडवरून आलेली. त्यांची पण एक पालखी रथ बीडवरून आलेला आहे, ज्यात साईची मोठी मूर्ती आणि रथ होता. ही लहान मुले पण अविरत न थकता साईनामाचा गजर करत भजन कीर्तन गात शिर्डी परिक्रमेचा आनंद घेत होते.
बघता बघता, चालता चालता साईनामाचा गजर करत यात्रा ही काही काळानंतर साधारणतः 9:45, 10च्या दरम्यान शिर्डीच्या वेशीपर्यंत येऊन ठेपली. तरी पण लोकांचा उत्साह हा थोडाही कमी होत नव्हता. लोकांचा साई नामाचा गजर करत लोक अविरतपणे पायी चालतच होते आणि परिक्रमा पूर्ण करून साई दर्शनाची आस ही प्रत्येक भाविकाच्या मनात होती. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर साईंचे दर्शन यावेळेस घेतले. मित्रांनो, पाय दुखत असताना सुद्धा ज्यावेळेस दर्शन झाले त्यावेळेस एकदम मनाला प्रसन्न वाटले. हीच साईनामाची ताकद. ओम साईराम मित्रांनो, भेटूया परत आपण पुढच्या वर्षी परिक्रमेला. या तुम्ही पण नक्की.